हाय हॅलो सगळ्यांना, कशा आहात सगळे? खूप दिवसानंतर कॅमेऱ्यासमोर बोलते, video काढते. आता बऱ्याच जणांना माहीत झालं असेल किंवा नसेल, पण तरी सांगते. आता हल्ली 2-3 दिवस म्हणजे 3-4 दिवस झाले माझे video काय रेग्युलर येत नाही, कारण मला वेळच नाही. मी आरीवर्कचा क्लास लावला आहे, तर मी आत्ताच क्लासवरून आले, पण आज ठरवले की आज पहिला video रेकॉर्ड करायचा आणि अपलोड करायचा. त्यामुळे जेवण पण बाजूला ठेवलं मी आणि तुम्हाला दाखवते मी काय काय शिकले आत्तापर्यंत क्लासमध्ये, कारण 21 जानेवारीला आमचा क्लास स्टार्ट झाला आहे आणि आज आहे 30 जानेवारी, म्हणजे जवळजवळ 9-10 दिवस झालेत आज. तर 10 दिवसात मी काय काय शिकले ते तुम्हाला दाखवते, एक मिनटं. तर हे बघा, हे कॅलेंडर विणायला शिकवले मॅडमने आम्हाला, म्हणजे हे फायनल लुक आहे याचा, मी बनवले स्वतः. तर ही फुलं मला खूप आवडली, तुम्हाला आवडली की कमेंट करून सांगा. आणि मी प्रत्येकाने ना ॲनिव्हर्सरीचा महिना बनवला, तर मी जून महिना बनवला आणि जी डेट आहे ना माझी ॲनिव्हर्सरीची त्याला मी रेड कलरने म्हणजे विणलं आहे, बाकी सगळे ब्लॅक कलरने. आणि इथे एक गुलाब विणलं आहे आणि हा एक वेल विणला आहे छोटासा. आणि ह्या गुंड्या गुंड्या आहेत ना, हे छोटी छोटी फुलं म्हणजे कळ्या दाखवल्यात मी. आणि ही नवरा नवरी विणली मी. ही ड्रेस वगैरे सगळं मशीनवर तयार केला आणि हे मणी वगैरे लावून घेतले. जास्तीत जास्त हँडवर्कच आहे याला. तर फायनल लुक असा झाला याचा कॅन्डलचा, कसा वाटतोय मला कमेंट करून नक्की सांगा. आणि आणखी काय शिकवलं ना ते पण दाखवते एक मिनटं. हे बघा, हे मणी घालून ना मी काल स्वतः म्हणजे 4-4 5-5 घालून मणी घालून विणले जरीच्या धाग्यामध्ये, त्यामुळे याची एवढी फिनिशिंग दिसत नाही आहे. तर मॅडमने आज आम्हाला शिकवले की दोन दोनच मणी घालायचे आणि अशा लाईन बनवायच्या. तर हे आज केलेलं काम आहे मी क्लासमध्ये. हे हे आणि हे हे फुल मी काल बनवले. ही लाईन, ही लाईन, ही पण डिझाईन असते बघ ब्लाऊजला बाहीवर, ते एक आहे. ही एक डिझाईन ही मनानेच केली मी, फक्त मॅडमने नाही का दोन दोन मणी घेऊन अशी छोटी चेन स्टिक पण शिकवली आहे. तर ही एवढी मोठी, थोडी मोठी आहे पण ही छान आली आहे बघा. तर असं शिकवले. तर आज 10 दिवसामध्ये एवढं काही मी शिकलेली आहे. तर आता मी ना ते मणी वगैरे आणलेत ते सगळे ना डब्यांच्यात भरून ठेवते, कारण ज्याच्या त्याच्या विणायला ते रिंगवर मांडले ना की तिथे काय होतं मणी उडतात किंवा सांडतात आणि मग पॉकेटमधून पण सांडतात. त्याच्यासाठी मी येताना ना डब्या घेऊन आले. तर त्या डब्या पण मी तुम्हाला दाखवते एक मिनटं. तर हे बघा, हे डबे आहे ना मला त्या भाभींनी 10-10 रुपयाला दिल्यात. 2 कप्पे त्याला, इथे एक आणि इथे एक. इथे काही मणी बसतील आणि इथे काही मणी बसतील, अशा 3 आणल्यात. नाही पुरल्या तर म्हटलं उद्या परत घेऊ. आणि हे मणी मॅडमला सगळं आणायला सांगितलं होतं आम्ही. तर हे बघा, एवढं सगळं सामान घेऊन जायला लागतं क्लासला. तर हा धागा, हे सगळ्या प्रकारचे मणी वगैरे सगळं मॅडमला आणायला सांगितलं होतं आम्ही. हे पायपिंग, हे स्टोन. तर आता हे सगळं आहे ना मी आधी डब्यात भरून ठेवते.
तर हे बघा कसं दिसते मी सध्या तरी मी ते इथंच लटकवलं आहे असं, अजून त्याला डेकोरेशन राहिलं आहे. तर हे बघा कसं दिसतंय, छान दिसतंय का मला कमेंट करून सांगा आणि कसं झालं ते पण कमेंट करून सांगा बरं का. तर मला आहे ना आता भरपूर प्रचंड भूक लागलेली आहे. आता वाजलेत जवळजवळ 1:30 वाजलेत. सकाळी 8 वाजता नाश्ता केलेला आहे मी. एवढी भूक लागते ना क्लासवरून आल्यावर, असं वाटतं की आल्या आल्या ताट कुणीतरी तयार करून ठेवावं आणि मी पटकन जेवावं, पण तसं काय नाही, मलाच वाढून घ्यायला लागतं. तर चला मी आता जेवायला स्वतःसाठी ताट बनवते. तर बघा मी सकाळी मस्त आलू के पराठे बनवले होते बटाट्याचे आणि आता इथं वाटीमध्ये घेतले दही. दही पराठे मस्त एन्जॉय करणार का, माझं फेवरेट आयटम आहे दही, म्हणजे दही हा फेवरेट आयटम आहे. मी दही कशाबरोबर पण खाऊ शकते. तर तुम्हाला आवडतं का दही हे कमेंट करून सांगा. आता थंडी संपत आली, थोडीशी थंडी पडायला आली आणि उन्हाळा तर सुरूच झाला आता. आमच्या इकडे तर भरपूर ऊन लागतं दुपारचं उन्हाळ्यासारखं, त्याच्यामुळे आता दही खावंसं वाटतं. त्याच्यामुळं म्हटलं चला आज दही पराठे एन्जॉय करूया. चला मग मी जेवण करते मस्त. मस्त लागतात, या मग जेवायला सगळेजण. तर मी आज क्लासमध्ये पण थोडासा video काढला. तर ही माझ्या शेजारी बसलेली तुम्ही ओळखत असाल आरती, तिच्या शेजारी पलीकडं मंजिरी. आणि आता सगळ्याच फ्रेंड झाल्याच क्लासमधल्या. तर ह्या आहेत ना लाल टॉपवाल्या, ह्या मॅडम हाय करतायत, त्या आहेत आमच्या क्लासच्या मॅडम, त्या सर्वांना खूप छान शिकवतात. चला मग video इथेच एंड करते. Bye bye.